वेळ होती लोकसभा निवडणुकीची, म्हणजे सहा महिन्यापूर्वीची, आणि त्यावेळेस Sharad Pawar यांनी धनंजय मुंडे यांच्याबाबत जे काही विधान केलं ते विधान आजच्या घडीला धनंजय मुंडे यांच्या बाबतीत तंतोतंत शंभर नव्हे एकशे एक टक्का खरं होत आहे. पण Sharad Pawar असं नेमकं काय बोलले होते आणि जे Sharad Pawar बोलले होते त्यावेळेस बरीच चर्चा माध्यमामध्ये त्यांच्या विधानाची झाली होती. तर मॅटर असा घडला होता की Sharad Pawar यांची मुलाखत सुरू होती. माझ्या माहितीप्रमाणे लोकमत यावर असे जाधव त्यांची इंटरव्ह्यू घेत होते आणि ते इंटरव्ह्यू घेत असताना त्यांनी Sharad Pawar यांना एक प्रश्न विचारला की तुम्ही ज्या व्यक्तींना मोठं केलं, अर्थात त्या व्यक्तीचं नाव त्यांनी घेतलं धनंजय मुंडे, हे हल्ली तुमच्यावर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये बरेचसे टोकाची टीका करताय, त्यांचा प्रश्न होत नाही तोवर Sharad Pawar जाम भडकले. त्यांनी थेट मी ही इंटरव्ह्यू ही तुम्ही अशा प्रश्न विचारता म्हणून मी तुमच्या या मुलाखतीला येत सुद्धा नाही, तुम्ही असं लायकी नसलेल्या माणसावर मला प्रश्न अजिबात विचारू नका. त्यांनी परत प्रश्न रिपीट करण्याचा प्रयत्न केला, मात्र Sharad Pawar हे थेट त्यावेळी पत्रकार परिषद इंटरव्ह्यू सोडून जाण्याची त्यांची तयारी होती. मात्र नंतर पत्रकारांनी प्रश्न टाळला. Sharad Pawar यांनी त्यावर फक्त एवढंच भाष्य केलं की लायकी नसलेल्या माणसावर तुम्ही प्रश्न विचारत जाऊ नका, असल्या लायकी नसलेल्या माणसावर मी उत्तरं देत नाही, तुम्हाला माहीत नाहीये या माणसाची लायकी काय आहे. आणि या माणसाला हे वाक्य Sharad Pawar यांनी खूप महत्वाचं केलं होतं, ज्याचा आता प्रचिती सध्या येताना दिसतेय. Sharad Pawar म्हणाले की या माणसाच्या कितीतरी अशा भानगडी होत्या, मी या माणसाला कितीतरी अशा अनेक भानगडीपासून वाचवलंय, यांनी आतापर्यंत काय काय केलंय हे काहीही पुढं आलेलं नाही, त्यांनी जे काय केलंय ते सगळं काही पुढं जर आले तर या माणसाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणजे इतकं टोकाचं विधान त्यांनी त्यावेळेस केलं होतं. आता बऱ्याच जणांना असं वाटलं होतं की लोकसभेची निवडणूक आहे आणि कुठेतरी मतं वगैरे जातीय राजकारण याच्या पाठीमागं असेल म्हणून असं विधान केलं असेल. मात्र आजच्या घडीला Santosh Deshmukh प्रकरण ज्या पद्धतीने Beed मध्ये गाजतंय आणि हे गाजत असताना धनंजय मुंडे यांची भूमिका जी संदिग्ध आणि संशयास्पदरित्या दिसतीये त्यावरून Sharad Pawar यांनी अतिशय तोलून मापून ते विधान केलं होतं याची प्रचिती आता सध्या येते. मात्र Sharad Pawar यांनी त्यांना नेमकं कोणकोणत्या भानगडीपासून वाचवलं होतं आपल्याला माहिती आहे. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस धनंजय मुंडे हे मंत्रिपदावर होते. तोपर्यंत धनंजय मुंडे यांची करुणा शर्मा ही दुसरी बायको आहे हे कोणालाही माहिती नव्हतं. मात्र त्याच वेळेस करुणा शर्मा यांच्या बहिणीनं मुंडे यांच्यावर थेट बलात्काराचा आरोप केला होता. त्यावेळेस धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा म्हणून बरेचसे आदळआपट विरोधकांनी केले होते. मात्र त्यावेळेस सुद्धा Sharad Pawar असतील किंवा अजित पवार असतील यांनी धनंजय मुंडे यांना वाचवलं होतं. मात्र याची प्रचिती आता सध्या येते याचं कारण की आता हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे. या संपूर्ण हिवाळी अधिवेशनामध्ये Beed मध्ये झालेलं Santosh Deshmukh हत्या प्रकरण सुरेश धस यांनी अतिशय नेटानं लावून धरलंय.
सुरुवातीला dhananjay Munde यांनी जे काय स्टेटमेंट दिले ते संशयास्पद या कारणाने वाटतात. ते असं म्हणाले की Santosh Deshmukh याच्या हत्येचं मी काय समर्थन करतोय का? मुद्दा असा येतो मित्रांनो की कुठल्याही हत्येचं समर्थन करण्याचा विषय येतो कुठे? मात्र ज्या क्षणाला वाल्मिक कराड यांचा खंडणीच्या मॅटरमध्ये नाव आलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, त्यावेळेस आणि शेवटच्या दिवशी ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी मकोका अंतर्गत या सगळ्यांची चौकशी केली जाईल, न्यायालयीन चौकशी केली जाईल अशी घोषणा केली, त्यावेळेस रिॲक्शन देताना dhananjay Munde यांनी काहीशी नाराजी वर्तवली. म्हणजे Santosh Deshmukh यांची हत्या झाली जी आहे त्याचा कुठेतरी निष्पक्ष चौकशी व्हावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी असं कुठेही त्यांना वाटतंय असं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत नव्हतं. कारण ते म्हणाले असा मकोका जर लावायचा असेल तर अशी अनेक लोक आहेत की त्यांना सुद्धा याच्यामध्ये घ्यायला पाहिजे. याचा अर्थ फडणवीस यांनी मकोका अंतर्गत यांची चौकशी घेण्याचा जो काही निर्णय घेतला तो कुठेतरी dhananjay Munde यांना खटकलाय. आता खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा यामध्ये कराड जे आहेत ते अजूनही कोणालाही सापडलेले नाहीत. परंतु उघडपणे माध्यमामध्ये येऊन dhananjay Munde असं म्हणाले की हो, कराड हा माझा माणूस आहे आणि मी हे काय नाकारत नाही, तो माझ्या जवळचाच आहे. मग असं मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर जर का dhananjay Munde असं स्टेटमेंट देत असतील तर मग तपास करणारे जे काय पोलीस अधिकारी असतील त्यांच्यावर प्रेशर येईल की नाही येणार? मात्र तरी देखील त्यांचे वरिष्ठ नेते अजितदादा पवार असतील किंवा इतर कोणीही त्यांना गप्प राहण्याचं कुणीही काही बोलत नाही आणि त्यामुळे कुठेतरी इतके दिवस झाला गुन्हा दाखल होऊन सुद्धा मात्र कराड कोणालाही सापडत नाहीत. कराड कुठे आहेत हे खरंच dhananjay Munde यांना माहिती नाहीये का? मात्र जे जे काही त्यांचं वागणं सध्याचं दिसतंय त्यावरून सहा महिन्यापूर्वी Sharad Pawar यांनी जे काय स्टेटमेंट केलं होतं ते किती तोलून मापून केलं होतं आणि ते किती खरं होतं याची परिस्थिती आता लोकांना येते आहे. मात्र आशा करूया की dhananjay Munde या सर्व प्रकरणामध्ये निष्पक्षपणे राहतील आणि ज्यांनी कोणी हे काही कारनामे केले आहेत त्यांना नक्कीच या सर्व प्रकरणामध्ये चौकशी अंती सगळं सत्य समोर येईल. तरी देखील पवारांनी जे काय स्टेटमेंट केलं ते किती महत्वाचं होतं याचा अंदाज या क्षणाला येतोय. बाकी तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं आणि खरंच पवारांनी जे स्टेटमेंट केलं होतं ते खरंच योग्य होतं का? या क्षणाला तुम्हाला काय वाटतं? कमेंट नक्की करा. धन्यवाद.